ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. आज आपण श्रीपादांच्या पिठिकापूर ते कुरवपूर प्रवास कसा झाला ते ऐकूया. श्रीपाद सोळा वर्षांचे झाले त्यावेळी जगाच्या उद्धारासाठी पिठिकापुरातून बाहेर पडले. त्यावेळी त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या लग्नाबद्दल बोलायला सुरुवात केली होती. तेव्हा अनघा लक्ष्मी समवेत आपल्या दिव्य रूपाचे दर्शन श्रीपादांनी त्यांना दिले. आपल्या दोन्ही भावांकडे अमृतमय दृष्टीने पाहिले, त्यामुळे अंध बंधूस दृष्टी आली आणि पायाने अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चालू लागला. श्रीपादांच्या दिव्य स्पर्शाने त्या दोघांना ज्ञानप्राप्ती होऊन ते विद्वान पंडित झाले. त्यामुळे श्रीपादांच्या मातापित्यांना आश्चर्ययुक्त आनंदाचा धक्का बसला. नंतर श्रीपाद पिठिकापुरातून अंतर्धान पावले. प्रथम श्रीपाद काशीला गेले. तेथून बद्रीवनात येऊन नरनारायण गुहेत येऊन अनेक शिष्यांना त्यांनी क्रियायोगाची दीक्षा दिली. तेथून बारा कोसावर असलेल्या उर्वशी कुंडात स्नान केले. तसेच ऋषीगंगेत स्नान केले. तिथे पाच हजार वर्षापासून तपस्या करणाऱ्या सर्वेश्वर नावाच्या महायोग्यास प्रभूंनी आशीर्वाद दिला. तिथून ते नेपाळ देशात गेले. तिथे एका पर्वतावर रामनामात मग्न हनुमंताला प्रभूंनी प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या भावंडांसहित सर्वांचे दर्शन एकत्रितपणे घडवले. ते हनुमंताला म्हणाले, हे हनुमंता, तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागणे अशक्य आहे. त्याला त्याचा हिशोब ठेवणे चित्रगुप्ताला सुद्धा जमले नाही. त्यामुळे तू चिरंजीव पदाला प्राप्त झाला आहेस. तू कालातीत आहेस. तू कलियुगात अवतरित हो. श्रीपादांनी आपली शक्ती हनुमंताला प्रसाद रूपाने दिली आणि कलियुगात साईनाथ या नावाने समर्थ सद्गुरूंच्या रूपात अवतार घेण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर प्रभू संजीवनी पर्वतावर गेले. काही दिवस तेथील ऋषीमुनींबरोबर राहून त्यांना कृतार्थ केले. तेथून ते कल्की प्रभूंचा जन्म ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले. तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा न पाहिलेला होता. हिमालयात हजारो वर्षांपासून तप करणारे महापुरुष या गावात आहेत. तेथून ते साधकांना, भक्तांना, महापुरुषांना अनुग्रहित करत असतात.
गोकर्ण तेथून श्रीपाद श्री गोकर्ण महाबळेश्वरला आले. तिथे तीन वर्ष राहिले. पुढे ते श्रीशैल्याला गेले. तेथून ते सूर्यमंडळात गेले. नंतर ध्रुव नक्षत्रातून, सप्तऋषी मंडळातून, आर्द्रा नक्षत्रातून फिरून चार महिन्यानंतर परत श्रीशैल्याला आले. त्यांच्याबरोबर आर्द्रा नक्षत्रातील योगी पण आले. श्रीशैल्यातील सिद्धपुरुषांना आणि आर्द्रा नक्षत्रातील योग्यांना श्रीपादांनी सिद्धयोगाची दीक्षा दिली. त्यानंतर आर्द्रा नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी गेले आणि श्रीपाद कुरुगड्डी म्हणजेच कुरवपूर या पवित्र क्षेत्री आले. कुरवपुरात त्यांनी अनेक भक्तांवर कृपा केली. त्यांच्या दरबारात आलेला प्रत्येक माणूस जाताना हसत जायचा. दरबारात रोज प्रसाद भोजन असायचे. कधी कधी श्रीपाद आपल्या हाताने काही भक्तांना घास भरवायचे. सर्व भक्तांच्या आधिव्याधी समस्या प्रभू शांतपणे ऐकून घेऊन त्यांच्या कर्माची निष्कृती करणारे मार्ग त्यांना सांगायचे. प्रभूंचे जेवण मुठभरच असायचे, वऱ्याचे तांदूळ किंवा ज्वारीचा भात. भक्तांचे पोट भरले की त्यांना तृप्ती व्हायची. गुरुवारी विशेष स्वयंपाक असायचा. श्रीपादांचे हृदय लोण्याप्रमाणे मऊ होते. दत्तपुराणाचे पारायण करणाऱ्या भक्तांवर त्यांचा विशेष अनुग्रह व्हायचा. दरबारात रोज सत्संग असायचा. एकदा पिठिकापुराहून अठरा घोडागाड्यातून त्यांचे आई, वडील, तिन्ही आजोबा, बहिणी, मेहुणे श्रीपादांना भेटायला निघाले. ते सकाळी निघाले तर बारा साडेबाराला सर्वांना भोवळ आल्यासारखे होऊन आकाशमार्गाने त्यांच्या गाड्या कुरवपूरला पोचल्या. श्रीपादांची ती अघटित लीला होती. त्यावेळी त्यांनी आईला व आजीला आश्वासन दिले की कल्की अवतारात मी मुंडवळ्या बांधून सर्व शृंगारांनी नटलेला नवरदेव होऊन पद्मावती नावाच्या अनघालक्ष्मीबरोबर अवश्य विवाह करीन. त्यांच्या आजीने आणलेला हलवा चांदीच्या पात्रातून त्यांनी तिन्ही आजींच्या हातून खाल्ला. नंतर तो हलवा प्रसाद म्हणून सर्वांना वाटला आणि ते चांदीचे पात्र व्यंकय्या नावाच्या भाविक शेतकऱ्याला दिले. आज आपण इथेच थांबू. कुरवपुरातल्या आणखी काही भक्तांवर श्रीपादांनी केलेल्या अनुग्रहाच्या कथा आपण पुढच्या भागात ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.